मुंबई उपनगरात डोंगराळ भाग जास्त आहे आणि दाटवस्ती असलेला परिसर म्हणून याची ओळख आहे. अचानक एखाद्या ठिकाणी आगीची घटना घडली तर या ठिकाणी अग्निशामक दलाला घटनास्थळापर्यंत पोहोचणे फार कठीण जाते. या परिस्थितीत जर पोलीस घटनास्थळी पोहोचले तर त्यांना आग आटोक्यात कशी आणावी तसेच ही आग विझवण्यासाठी अग्निरोधक यंत्रणा कशी वापरावी याचे प्रशिक्षण आज मुलुंड पोलीस ठाण्यात देण्यात आले.
एप्लीकेशन में होता है. फॉरेस्ट फायर में समझो कि एक साथ अगर आग लगी है तो कहीं दूर जाके, उससे पाँच सौ मीटर, एक किलोमीटर दूर जाके पूरा रास्ता काट देंगे. जो झाड़ का पूरा एरिया है वो काट देंगे. इससे क्या आग, क्योंकि उस आग को रोकने के लिए कितना भी तुम.
पोलिसांकडून प्राथमिक स्तरावर कशा पद्धतीने मदत केली जाईल हाच महत्त्वाकांक्षी उद्देश समोर ठेवून परिमंडळ सातचे उपायुक्त विजयकांत सागर यांनी पोलिसांना देखील फायर फायटिंगचे प्रशिक्षण घेण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे कुठेही आगीची घटना घडली तर प्राथमिक टप्प्यावर पोलीस तात्काळ मदत करू शकतील आणि मोठ्या अनर्थाला आळा घालू शकतील. पोलिसांना आगीच्या परिस्थितीचा योग्य आढावा घेता यावा, प्राथमिक उपाययोजना करता याव्यात यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणात प्रात्यक्षिकांद्वारे आगीची तीव्रता व आग कोणत्या ठिकाणी लागली आहे या सर्व गोष्टींचा विचार करून आग लागलेल्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार कोणत्या प्रकारचे फायर उपकरणे वापरावीत याचे मार्गदर्शन करण्यात आले. एखाद्या ठिकाणी आग लागली आणि त्यावेळी फायर ब्रिगेड येईपर्यंत वाट पाहिली जात असेल असे होऊ नये. पोलिसांना जर या गोष्टीची माहिती असली तर परिस्थिती नियंत्रणात आणली जाऊ शकते. हा मानस डोळ्यांसमोर ठेवत परिमंडळ सातचे उपायुक्त विजयकांत सागर यांनी या गोष्टीसाठी पुढाकार घेत मुलुंड पोलीस ठाण्यापासून या प्रशिक्षणाची सुरुवात केली असल्याचं यावेळी सांगितलं.
यांच्या वतीनं हे डेमो आयोजित केलेला होता आणि आग लागल्यानंतर कसं फायर एक्सटिंग्विशरचा वापर करावा याचं प्रात्यक्षिक इथं आज केलेलं आहे. त्याचबरोबर जे आहे भारती फायर इंजिनिअरिंग जे आहे की आमचे पोलीस स्टेशनला जे आहे की फायर एक्सटिंग्विशर उपलब्ध करून देत आहे. आणि एक विशेष बाब म्हणजे पोलीस जे आहे बऱ्याच ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्डंट असतो, कुठल्या आगीची घटना वगैरे घडली तर पोलीसचं व्हॅन तिथं पोहोचत आहे, परंतु त्यानंतर पण आपण फायर ब्रिगेडला कॉल देतो आणि ते येईपर्यंत आपण वाट पाहत आहोत. तर एक अभिनव उपक्रम आम्ही असं करतो की फा त्यांच्यातर्फे जे आपल्या वाहनामध्ये सुद्धा फायर एक्सटिंग्विशर देत आहे आणि जे फर्स्ट रिस्पॉन्डंट आहे तर असं आगीच्या घटनेला इनिशियल स्टेजला गेल्यानंतर कुठली मोठी हानी टाळता येण्याच्या अनुषंगानं ही उपाययोजना करता करण्यासाठी जे आहे मुंबई पोलीस दलाच्या वतीनं आज इथे ही प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मुलुंडमध्ये होत आहे असं आता संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटला अशा प्रकारचं प्रशिक्षण मिळेल.
निश्चितच जे प्रशिक्षण सर्वांनाच होणार आहे आणि अशाच पद्धतीचं फायर एक्सटिंग्विशर सर्व वाहनामध्ये जे आहे की आपण उपलब्ध करून घेत आहोत.
या प्रशिक्षणासाठी भारती फायर टीमचे विशेष सहकार्य लाभले असून मुलुंड पोलीस ठाण्यात सकाळी अकरा वाजता याचे प्रात्यक्षिक डेमो सादर करण्यात आले. यात विविध प्रकारच्या फायर फायटिंग टेक्निक, उपकरणांचा उपयोग, वाचविण्याच्या प्रक्रिया यांचा समावेश करण्यात आला व प्रत्यक्षात प्रात्यक्षिकांद्वारे पोलिसांनी यात सहभाग घेऊन ही उपकरणे कशा प्रकारे वापरली गेली याचाही पूर्णपणे अभ्यास करून घेतला. यावेळी भारती फायर इंजिनियरचे समीर ठक्कर यांनी मुलुंड पोलिसांनी दिलेल्या प्रतिसादाचे कौतुक करत फायर फाईट प्रशिक्षणाचे महत्त्व सांगितले.
त्यांना आज सर्व टाईप ऑफ एक्सटिंग्विशर, म्हणजे ते वॉटरसाठी, नंतर ऑइलसाठी, नंतर इलेक्ट्रिसिटीसाठी आणि लिथियम आयन बॅटरीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे एक्सटिंग्विशर आहेत त्यांचा प्रकारचं ऑपरेशन करून दाखवलं आणि त्यांना ते टेक्निकल ट्रेनिंग पण दिली. सर, आम्ही जसं तुम्हाला सांगितलं, ते फर्स्ट रिस्पॉन्डरचा जे कॉन्सेप्ट आहे ते आतापर्यंत फक्त तुम्ही इंटरनॅशनल डिपार्टमेंट म्हणजे युरोप आणि अमेरिकामध्ये ब बघितलं असेल, ते आता इंडियामध्ये ते त्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं ॲज अ फर्स्ट रिस्पॉन्डर, ते सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं आहे.
दुर्दैवाने आगीच्या काही घटना घडल्या तर आता फायर ब्रिगेडची वाट न पाहता पोलीस यंत्रणा या आगीची तीव्रता आटोक्यात आणू शकतील आणि हे प्रशिक्षण प्रत्येक मंडळाने स्वतःहून पुढाकार घेऊन घेणे ही एक आता गरज ठरली आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.